नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बांगलादेशाची एक महिला कलकत्त्याच्या जवळ पश्चिम बंगालमध्ये एका ग्रामपंचायतची सरपंच झाली आणि बांगलादेशी लोकप्रतिनिधी असं तिची प्रतिमा हळूहळू दूरदर्शनवर आणि विविध माध्यमावर यायला लागली.
लवली खातून ही महिला सरपंच सध्या देशभरात चर्चेत आहे. लवली खातून या एका गावच्या सरपंच आहेत, पण त्यांच्या नागरिकत्वाचा मुद्दा चर्चेत आलाय. मालदा जिल्ह्यातील तृणमूल काँग्रेसच्या नेतृत्वाखालील रशिदाबाग ग्रामपंचायतीच्या सरपंच असलेल्या लवली खातून या मूळच्या बांगलादेशी असल्याचं सांगितलं जात आहे. त्या अनिवासी बांगलादेशी असून त्यांनी पासपोर्टशिवाय बेकायदेशीरपणे भारतात घुसखोरी केल्याचा आरोप करण्यात आला आहे.
आता बांगलादेशी घुसखोर आता सत्तेतही आले, म्हणजे ते फक्त आता सरपंचावर नाही थांबणार. तर हे फक्त एका गावापुरतं नाही आहे, म्हणजे देशभरामध्ये बांगलादेशाचे घुसखोर ठिकठिकाणी अगदी पुण्यात मिळाले, मुंबईत मिळाले, दिल्लीत तर चालूच आहेत, पण आसाममध्ये तर इतके ठिकठिकाणी विसरलेत. त्यात की आता आसाममध्ये रोज 25-50 बांगलादेशी घुसखोर सापडतात आणि आत्तापर्यंत जवळपास 1000 लोकं सापडलेत. त्यांना मतदान ओळखपत्र कोण देतं, आधार कार्ड कोण देतं, त्यांना निवासाचे पुरावे कोण देतं, याची चौकशी झाली पाहिजे. आता गंमत बघा, लवली खातून नावाची एक महिला बांगलादेशी महिला आहे आणि ती सरपंच म्हणून देशभरात चर्चेला आली. मालदा जिल्हा नावाचा एक जिल्हा आहे पश्चिम बंगालमध्ये आणि तिथं रशिदाबाग, आता गावातच बघा नाव काय, रशिदाबाग, तर या रशिदाबाग ग्रामपंचायतमध्ये ती सरपंच म्हणून निवडून आली. आता ही रशिदाबादची सरपंच तृणमूल काँग्रेसची पदाधिकारी आहे आणि तत्पूर्वी ती काँग्रेसमध्ये काम करत होती. म्हणजे ही बांगलादेशी नागरिक आहे, बेकायदेशीर आणि पासपोर्टशिवाय बांगलादेशामध्ये आली. आता हिचं मूळ नाव आहे नाजिया शेख. आता ही बांगलादेशातून आली आणि रेहाना नावाची एक महिला जी या बांगलादेशी महिलेच्या विरोधात निवडणुकीला उभारली होती, त्या महिलेने हे सगळं प्रकरण उघडकीला आणले आणि उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले 2022ला की हे न्यायालयामध्ये स्थानिक पोलीस प्रशासनाकडे तक्रार करूनसुद्धा कारवाई होत नाही असं तिनं पहिल्यांदा सांगितलं. नंतर मग ही पहिल्यांदा डाव्या पक्षाची कार्यकर्ती, काँग्रेसची उमेदवार होती, पुन्हा ती तृणमूल काँग्रेसमध्ये गेली. ते हिला सगळी कागदपत्रं हिच्याकडं तयार आहेत, आधार कार्ड आहे, ओळखपत्र आहे, प्रमाणपत्र आहे, मतदार ओळखपत्र आहे आणि हे सगळे फेरफार करून तिनं तयार केलेले कागद आहेत. म्हणजे एखाद्या शेजारच्या गावामधल्या एका व्यक्तीला तिनं आपले वडील म्हणून दाखवलेले आहे.
जे की खरे वडील नाहीत. ते जे वडील आहेत त्यांचं जे NRC register आहे त्या रजिस्टरमध्ये शेख मुस्तफा असं तिच्या वडिलाचं नाव नसून तिचं खरं नाव जमील विश्वास आहे. आणि NCRमध्ये मुस्तफाच्या कुटुंबातलं कुठलंही म्हणजे हिचं नाव नाही आहे, म्हणजे लवली खातूनचं. ही जी लवली खातून आहे तिचं खरं नाव म्हणजे नाजिया शेख आहे ना, तर हे मूळ शेजारच्या गावातल्या वडिलाचं जे कुटुंब दाखवलं आहे त्यांनी, तर ते शेख मुस्तफाच्या कुटुंबामध्ये तिचं नाव नाही आहे. आणि शेख मुस्तफा यांच्या कुटुंबात कसलंही लवली खातून नावाचं नाव नाही आहे. 2015ला ह्या लवली खातूनला आधार कार्ड मिळालेलं आहे, 18ला जन्माचं प्रमाणपत्र तिनं काढलं आहे. आणि पश्चिम बंगालच्या या नाजिया शेख म्हणजे आता एका गावचे सरपंच झाले, म्हणजे ते लवली खातून या नावानं झाले आणि TMC नेता म्हणून आहे. आता मुळामध्ये अशी परिस्थिती आहे की फार पूर्वी एकदा सोनिया गांधी पंतप्रधान होण्यासारखी परिस्थिती होती. त्या काळामध्ये प्रणव मुखर्जी, sharadpawar आणि बऱ्याच लोकांनी सांगितलं की परदेशी नागरिकाला प्राईम मिनिस्टर करायचं नाही, पंतप्रधान करायचं नाही. परंतु आत्ता ह्याच्या अगोदर काही काळापूर्वी LTTचे जे काही राजीव गांधींचे मारेकरी आहेत, ज्यांचे की पुढे प्रियंका गांधींनी माफी दिली, गांधी परिवाराने माफी दिली आणि तामिळनाडूमध्ये त्यांना पुन्हा एकदा म्हणजे तिथल्या विधानसभेनं ठराव करून माफी दिली आणि ते आता मोकळं फिरतायत. म्हणजे काही काळानंतर समजा तामिळी जनतेचा जर वाटलं जनतेला तर राजीव गांधीची मारेकरी उद्या पार्लमेंटमध्ये येऊ शकतात, खासदार होऊ शकतात. आणि जनतेचा रेट आहे, लोकमत आहे, congress चं म्हणजे कुठल्या राज्यात कुठल्या पक्षाचे असे लोक आहेत की फक्त बांगलादेशीच घुसखोर आहेत का, पाकिस्तानचे काही लोक आहेत का, श्रीलंकेचे काही लोक आहेत का, बांगलादेशचे काही लोक आहेत का, आजूबाजूचं नेपाळ आहे आपल्या आजूबाजूला, तर ह्या लोकं जे आहेत यांना आपल्याकडे तर गुरखा लोक वगैरे असे पासपोर्टसुद्धा नाही आहे त्या लोकांना येणं जाणं. आपल्याकडे कित्येक गावागावामध्ये पूर्वी तर गुरखे असायचे, पण आत्ता अशी परिस्थिती आहे की नेपाळसुद्धा पूर्वी हिंदू राष्ट्र होतं ते आता राहिलं नाही, आता ते पण चीनच्या ताब्यात गेल्यासारखं झालं आहे. चीनच्या विचारांना वागत आहे. तिथं कम्युनिस्ट सरकार आलं होतं. बऱ्याचदा भारताच्या विरोधातल्या कारवाया नेपाळला जातात, आपल्या भारतातले गुन्हेगार नेपाळला पळून जातात. आणि म्हणून आता असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक, परदेशी लोक जर इथं आपल्याकडं लोकप्रतिनिधी व्हायला लागले, आमदार, खासदार, पंतप्रधान, केंद्रात मंत्री जर होण्यासारखी परिस्थिती जर येऊ लागली तर यांना आधार कार्ड कोण देतं, यांना रेशन कार्ड कोण देतं, यांना मतदार ओळखपत्र कोण देतं? हे प्रशासनातले जे लोक आहेत यांना अगदी वेठीला धरलं पाहिजे, यांची चौकशी झाली पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीनं कोणी किमान बांगलादेशी, नेपाळी, पाकिस्तानी नागरिकत्व असणारे लोक महापालिकेचे महापौर म्हणा, नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणा, नगरपंचायतीमध्ये नगराध्यक्ष म्हणा किंवा आपल्याकडे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणा, पदाधिकारी म्हणा, ग्रामपंचायतचे सरपंच म्हणा, हे झाले नाही पाहिजेत. याची काळजी महाराष्ट्रातल्या जनतेने घेतली पाहिजे. शेवटी सरकार किती पुरं पडणार, शेवटी लोकप्रतिनिधी किती असतात, 6000 आमदार खासदार आहेत त्या देशामध्ये. तर म्हणून आता जनतेची ही जबाबदारी आहे की आपल्या महाराष्ट्राच्या तरी किमान स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये परदेशी हस्तक आणि परदेशी नागरिक कुठल्याही पदावर येता कामा नये. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील aaplamann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि aaplamann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.